नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या More Sir Academy या युट्यूब चॅनलवरती. हा पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी इतिहासाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आपल्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, लक्षात घ्या, I am P question आहेत मित्रांनो पोलीस भरती इतिहासाचे. बघूया आपला प्रश्न यावरील पहिला, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्र आढळतात? धाराशिव पोलीस दोन हजार चोवीस ला हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला. ऑप्शन आहेत आपल्याजवळ रामायण, जातक कथा, उपनिषद आणि महाभारत. मित्रांनो, आवाज आणि पिक्चर क्वालिटी व्यवस्थित येत असेल तर एकदा कमेंट्स करून सांगायचंय. ओके, तर पहा याचे जे आपले योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे जातक कथा. लक्षात घ्या की जातक कथा ते याचे योग्य उत्तर असणार आहे. अजिंठा लेणी जी आहे ती जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने एकोणीसशे त्र्याऐंशी साली घोषित केली होती. मित्रांनो, या जातक कथा जी आपली अजिंठा लेणी आहे त्यात जातक कथांचे चित्रांना आपल्याला रेखाटलेले दिसते. जातक कथांच्या आधारे केलेले कथांचे अंकन या लेण्यांमध्ये आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर अजिंठा लेणी ही बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडातील लेणी आहे मित्रांनो. ओके, पाहूया दुसरा प्रश्न. आज हडप्पा व मोहनजोदडो ही ठिकाणे कोठे आहेत? मित्रांनो, आज हडप्पा आणि मोहनजोदडो ही जी आपली प्राचीन ठिकाणे आहेत ती कुठे आहेत आपल्याला सांगायचे. जालना दोन हजार चोवीस आणि आतापर्यंत पाचापेक्षा जास्त वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ओके, चला कमेंट सेशन मध्ये कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. भारत, नेपाळ, बांगलादेश की पाकिस्तान? अगदी बरोबर. पहा मित्रांनो, याचे जे उत्तर असणार आहे ते म्हणजे पाकिस्तान. आताचे हडप्पा व मोहनजोदडो ही जी ठिकाणे आहेत मित्रांनो ही बंगालच्या उत्खननात एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे बावीस साली हडप्पा व मोहनजोदडो येथे सापडली. ही सर्वात जुनी नगरी होती मित्रांनो त्यावेळी. तर पहा, अखंड भारतात सिंधुवतीच्या उपनदींच्या काठी ही शहरे आढळल्याने या संस्कृतीला सिंधू संस्कृती सुद्धा म्हटले गेले. त्याचबरोबर हडप्पा संस्कृती जगातील प्राचीन ताम्रयुगीन संस्कृतीपैकी एक संस्कृती आहे, हे देखील लक्षात घ्यायचंय मित्रांनो. काय लक्षात घ्या की एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे बावीस मध्ये पंजाब प्रांतातील उत्खननात सर्वात जुनी शहरे मित्रांनो ती म्हणजे हडप्पा आणि मोहनजोदडो या ठिकाणी सापडली. पहा आपला पुढील प्रश्न, बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे कोणत्या भाषेत लिहिले गेले? ते कोणत्या भाषेत रचले गेले? मित्रांनो, बाबर हा मुघल शासकचा संस्थापक होता. ओके, तर त्याचे बाबरनामा हे चरित्र कोणत्या भाषेत रचले गेले? ऑप्शन एक आहे आपल्याजवळ अरबी, दोन फारसी, तीन तुर्की, चार उर्दू. तर आपल्याला कमेंट सेशन मध्ये सांगा की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. तर लक्षात घ्या, बाबर आपले आत्मचरित्र लिहिले मित्रांनो, बाबरनामा तुर्की भाषेत रचले गेले. आपला ऑप्शन क्रमांक तीन अगदी बरोबर असणार आहे. आणि तुझक ए बाबरी हे आत्मचरित्र तुर्की भाषेत असले. बाबर हा मूळचा मित्रांनो उझबेकिस्तानचा शहराचा शासक होता आणि मुघल सत्तेचा कालखंड भारतात त्याने पंधराशे तेवीस पासून अठराशे सत्तावन्न पर्यंत असला गेला. त्या पहा मित्रांनो, त्याची सुरुवात कशी झाली भारतात, तर पंधराशे सव्वीस साली पानिपत या ठिकाणी इब्राहिम लोधीचा पराभव करून तो जिंकला आणि मुघल शासक म्हणून दिल्लीच्या तख्तावर बसला. मित्रांनो लक्षात घ्या, हे पानिपतच्या लढाया झाल्या त्यात मित्रांनो पहिली लढाई जी होती ती पंधराशे सव्वीस ला इब्राहिम लोधी आणि बाबर यात झाले आणि या ठिकाणी बाबरने आपल्या आधुनिक तोफांचा वापर करून इब्राहिम लोधीच्या सैन्याचा पराभव केला आणि या दिल्लीच्या तख्तावर बाबर विराजमान झाला. त्याचबरोबर दुसरी पानिपतची लढाई लढाई जर आपण पाहिली तर ती पंधराशे छप्पन्न साली अकबर आणि हेमायूं यात झाली आणि अकबरच्या सैन्याने हेमायूच्या सैन्याला पराजित केले आणि हेमायूं अकबर हा नेट बंद पडलो होता, ऑफलाईन आलो. तर पहा मित्रांनो, बॅटल्स ऑफ पानिपत तिसरी लढाई झाली ती म्हणजे सतराशे एकसष्ट महाराष्ट्रातील मराठे मित्रांनो सदाशिवभाऊ सेनापती आणि अफगाणिस्तानचा अहमद शाह अब्दाली यांच्यातील लढाई झाली आणि यात मराठ्यांचा पराजय झाला आणि अहमद शाह अब्दाली हा विजयी झाला होता. ओके, तर पहा आपला पुढील प्रश्न, लक्षात घ्या, औरंगजेबाची कबर कुठे आहे? बीड चालक दोन हजार चोवीस, त्याचबरोबर पाच पेक्षा अधिक वेळा हा परीक्षेला विचारण्यात आलेला प्रश्न. तर औरंगजेबाची कबर कुठे आहे? ऑप्शन आहेत आपल्याजवळ नशिराबाद, बुऱ्हाणपूर, खुलताबाद आणि आग्रा. मित्रांनो महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे एक्क्याऐंशी ला दख्खनेत एका दोन वर्षात काबीज करण्यात आलेला औरंगजेब हा अक्षरशः सोळाशे एक्क्याऐंशी पासून तर सतराशे सात ला या ठिकाणी दख्खनेतच वारला. सत्तावीस वर्ष या ठिकाणी हा खेळत राहिला. संभाजी महाराज, येसाजी, संताजी, राणी राणी तारा राणी आणि त्यानंतर राजाराम महाराज या सेनान्यांनी आपलं स्वराज्य जिंकत ठेवले मित्रांनो. तर पहा यापैकी जे आपले योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मित्रांनो खुलताबाद. संभाजीनगर मध्ये जे खुलताबाद आहे मित्रांनो त्या ठिकाणी औरंगजेबाची कबर आपल्याला पाहण्यास मिळते. पहा पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांचे जे अष्टप्रधान मंडळ होते मित्रांनो, अष्टप्रधान मंडळातील सुमितांचे हे काम होते. तर मित्रांनो आपल्याला सांगायचे की सुमतांचे काम काय होते, तर ऑप्शन आहे आपल्याजवळ न्यायदान करणे, ऑप्शन दोन सैन्याची व्यवस्था करणे, ऑप्शन तीन परराज्याची संबंध ठेवणे आणि धार्मिक व्यवहार पाहणे. हा प्रश्न बीड चालक दोन हजार चोवीस ला मित्रांनो आताची संपूर्ण पीवायक्यू आहे आणि महत्वपूर्ण देखील आहे, ही वारंवार विचारले गेलेली प्रश्न. तर पहा याचे योग्य उत्तर म्हणजे आपल्याला सांगता येईल ते म्हणजे परराज्याची संबंध ठेवणे. मित्रांनो शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळातील जे सुमितांचे काम होते ते म्हणजे परराज्याची संबंध ठेवणे. आता मित्रांनो आपण परराष्ट्र मंत्री असे म्हणतो, ते काम त्या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळते. पहा पुढील प्रश्न, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये रोवला गेला? मित्रांनो कोणती लढाई होती की ज्यात बंगालमध्ये इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला? आपल्याला कमेंट्स मध्ये सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ पानिपतची लढाई, बक्साची लढाई, प्लासीची लढाई की झाशीची लढाई.
ओके, तर मित्रांनो जो बंगालचा सुभेदार होता अलीवर्दी खान, सतराशे छप्पनच्या याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सिराज उद्दौला हा गादीवर आला आणि त्याच्या कारकिर्दीत इंग्रजांनी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला. मित्रांनो कसा तो आपण थोडक्यात अभ्यासूया. याचे योग्य उत्तर ते म्हणजे मित्रांनो प्लासीची लढाई. लक्षात घ्या, प्लासीची. याचं थोडंसं एक्सप्लेनेशन पहा मित्रांनो की ज्या वेळेस सिराज उद्दौला आणि इंग्रजांमध्ये सतराशे सत्तावन्न, लक्षात घ्या सतराशे सत्तावन्न ला लढा झाला, त्यावेळेस इंग्रज रॉबर्ट क्लाइव्ह अधिकाऱ्याने अं मिर्जाफर याच्या मिर्जाफर हा सेनापती होता मित्रांनो सिराज उद्दौलाला, याला नवाब पदाचे आमिष दाखवले आणि त्याला आपल्याकडून ओढून घेतले आणि तो युद्धामध्ये तटस्थ उभा राहिला, ज्याने सिराज उद्दौलाचा पराभव झाला आणि इंग्रजांचे विजय झाले. त्यावेळेस मित्रांनो इंग्रजांनी मिर्जाफर यास नवाब पदावर आणले आणि काही वर्षानंतर परत त्याच्या जवळ मीर कासिम यास आणले आणि मित्रांनो अशा प्रकारे युद्ध चालू राहिले आणि त्यावेळेस बंगालमध्ये पाया त्यांचा घातला गेला, हे आपल्याला सांगता येईल. ओके, त्यात लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ओके, पहा पुढील प्रश्न. बंगालचा सुभेदार अलीवर्दी खान सतराशे छप्पन ला मृत्यू पावला आणि प्लासीच्या लढाईत भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला आणि मित्रांनो प्लासीचे सिराजुद्दौला व इंग्रज यांच्यामध्ये लढाई झाली, हे लक्षात ठेवा. पहा पुढील प्रश्न. तात्या टोपे यांची जन्म कोठे झाला? मित्रांनो अठराशे सत्तावन्नच्या लढ्यामध्ये तात्या टोपे यांची भूमिका खूप महत्वाची होती. त्याचबरोबर झाशी की राणी यांची सुद्धा ते गुरु मानले गेले होते. नाशिक पोलीस दोन हजार चोवीस ला आपल्याला हा प्रश्न विचारला गेलाय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ निफाड, चांदवड, सिन्नर आणि येवला. मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे कमेंट सेशन मध्ये कमेंट करून सांगा. तात्या टोपे यांचा जन्म कुठे झाला? हाय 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 सी तीन, अगदी बरोबर मित्रांनो, येवला. पहा तर यांचा जन्म मित्रांनो येवला या ठिकाणी झाला. यांचे संपूर्ण नाव रामचंद्र पांडुरंग टोपे आणि जन्म सहा फेब्रुवारी अठराशे चौदा नाशिक येवला आणि अठराशे सत्तावन्न साली मित्रांनो कानपूर येथे ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतीय सैन्यावर विजय मिळवला. अठराशे सत्तावन्नच्या प्रमुख उठावामध्ये यांची भूमिका खूप महत्वाची आहे मित्रांनो. पहा पुढील प्रश्न. क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी टिंबटिंब यास दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. आता ब्रिटिशांविरुद्ध रणसंग्राम उभा करायचा अठराशे सत्तावन्न ला, परंतु दिल्लीचे तख्त त्यावेळेस खाली होते, तर या तख्तावर कोणाला बसवायचे हा मोठा प्रश्न होता. तर त्यावेळेस एका मुघल एम्पायरातील एका राजाला बसवले, ते कोण आपल्याला सांगायचे. ठाणे पोलीस दोन हजार एकवीस आणि पाचापेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. नानासाहेब, शहा आलम, जवाबक्त आणि बहादूर शाह यांपैकी मित्रांनो कोणाला बसवले आपल्याला कमेंट करून सांगायचे. नाशिक डिस्ट्रिक्ट येवला चार.
ओके, तर पहा कमेंट्स करून सांगा कोणाला बसवले गेले. तर पहा मित्रांनो, बहादूर शाह दुसरा, त्यावेळी दिल्लीच्या तख्तावर मुघल साम्राज्यातील बहादूर शाह दुसरा बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी क्रांतिकारकांनी बहादूर शाह दुसरा या दिल्लीच्या बादशाह म्हणून घोषित केले आणि चोवीस सप्टेंबर अठराशे सत्तावन्न रोजी विल्यम हडसन यांनी परत दिल्लीचा तख्त आपल्या इंग्रजी सत्तेत काबीज केलं मित्रांनो. ओके, हे तुम्ही लक्षात घ्यायचे. पहा आपला पुढील प्रश्न, टिंबटिंब यांनी जालियनवाला बाग हत्याकांडच्या निषेध म्हणून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनात परत केली. मित्रांनो, इतिहासाच्या याच्यात काळा डाग म्हणून जालियनवाला बाग हत्याकांड आपण संबोधतो. तर मित्रांनो, त्या कांडाच्या निषेधात जे सर पदवी होती या खालीलपैकी एका जणांनी ती निषेध केली होती, ती कोणी केली आपल्याला सांगायचे. कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीस, पुणे ग्रामीण दोन हजार तेवीस आणि दहा पेक्षा अधिक वेळा हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, म्हणून महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचे. रवींद्रनाथ टागोर, अरविंद घोष, लाल लजपत राय आणि दादाभाई नौरोजी. तर पटापट कमेंट्स करून सांगा योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, ऋतुजा म्हणतायत एक, मनीषा म्हणतायत एक. ओके मित्रांनो, रोज नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आपलं लाईव्ह लेक्चर असेल. ओके, लक्षात घ्या, नऊ ते साडेनऊच्या दरम्यान. ओके मित्रांनो, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांना जी सर पदवी मिळाली होती त्यांनी जालियनवाला बाग हत्याकांड एवढं निषेध आणि कृत्य जे झालं होतं मित्रांनो, त्या निषेधात सर ही पदवी त्यांनी ब्रिटिश शासनात परत केली. कारण मित्रांनो, आपल्या इतिहासातील एक काळा डाग म्हणून जालियनवाला बाग हत्याकांड हा संबोधला जातो. पहा पुढील प्रश्न मित्रांनो, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, हे वाक्य कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते आपल्याला सांगायचे. मित्रांनो, अगदी भारी वाक्य, उचललेस तू मूठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, हे वाक्य कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते ते आपल्याला सांगायचे. कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीस ला आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर पहा, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, चले जाव चळवळ आणि रोलेट ऍक्ट चळवळ. तर सांगा कमेंट्स करून हे वाक्य कोणत्या चळवळीचे वर्णन करणारे आहे मित्रांनो, कमेंट्स करून सांगायचे. मोरे सरांचं पण लेक्चर सुरू होईल उद्यापासून, मोरे सरांचं पण लेक्चर असेल. ओके ओके एक. तर पहा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ. ही जी आपली सविनय कायदेभंग चळवळ होती मित्रांनो, यात उचललेस तू मूठ मुठभर साम्राज्याचा खचला पाय हे वाक्याचे वर्णन आपल्याला केले मिळते. पहा, मिठावरील कर, सायमन कमिशन एकोणीसशे अठ्ठावीस, पूर्ण स्वराज्याची मागणी फेटाळणे एकोणीसशे एकोणतीस, मित्रांनो सरकारची दडपशाही अशा विविध कारणांमुळे महात्मा गांधींनी ही चळवळीची सुरुवात केली होती. तुम्हाला जर कारण विचारले की सविनय कायदेभंग चळवळ का सुरू झाली तर आपल्याला सांगता आले पाहिजे की मिठावरील कर, सायमन कमिशन, त्याचबरोबर पूर्ण स्वराज्याची मागणी आणि सरकारची दडपशाही अशा कारणांमुळे महात्मा गांधींनी ही चळवळ सुरू केली होती. ओके, पहा पुढील प्रश्न, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात टिंबटिंब या देशातून केली. मित्रांनो गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली आपल्याला सांगायचे. परभणी दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ जर्मनी, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि म्यानमार. चला कमेंट्स करून सांगा. रोज घ्या सर, हो रोज लेक्चर होईल आपला, आता रोज लेक्चर होईल. ओके, रोज लेक्चर होईल, रोज लेक्चर होईल. मोरे सर पण येतील. तीन. ओके, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी लक्षात घ्या, आपल्या More Sir Academy ला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपल्या ह्या चॅनलला तुम्हाला पोलीस भरतीसाठी सरळ सेवा, वनरक्षक अशा संपूर्ण ज्या स्पर्धा परीक्षाच्या आहेत मित्रांनो त्यातील महत्वपूर्ण असे प्रश्न आणि लेक्चर सुद्धा तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर आपले More Sir Academy नावाचं ऍप जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ते प्ले स्टोअरला जाऊन एकदा डाउनलोड करा. तसं तुम्हाला शेवटी डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक मिळून जाईल मित्रांनो, त्यात तुम्हाला आपले R R B group D याचे कोर्स सुद्धा मिळून जातील. पहा, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात या देशातून केली. मित्रांनो दक्षिण आफ्रिका लक्षात घ्या, गांधीजी अठराशे एक्क्याण्णव रोजी वकिलाच्या कामानिमित्त आफ्रिकेत गेले होते आणि दक्षिण आफ्रिकेत महात्मा गांधींनी अन्याय आणि वांशिक भेदभावाविरुद्ध निषेधाचा अहिंसक मित्रांनो पद्धतीचा वापर करून निषेध केला. ज्यावेळेस अठराशे एक्क्याण्णव साली मित्रांनो महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेत गेले होते त्यावेळी त्यांनी त्या ठिकाणी पाहिले की वांशिक आणि अन्याय, गांधीजींनी वांशिक भेदभावाविरुद्ध जो आपल्याला वांशिक भेदभाव केला जातो मित्रांनो, तू छोटा जातीचा मी मोठा जातीचा, त्या भेदभावाविरुद्ध मित्रांनो त्यांनी तिथे अहिंसक पद्धतीचा वापर करून निषेध केला आणि दक्षिण आफ्रिकेत आयुष्यातील एकवीस वर्ष घालवल्यानंतर नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा मध्ये ते भारतात परतले आणि तेथे त्यांनी नागरी हक्कांसाठी लढा दिला. मित्रांनो एकवीस वर्ष त्या ठिकाणी राहिले आणि नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा साली ते भारतात आगमन केले आणि त्यांनी नागरी हक्कांसाठी लढा दिला आणि यावेळी त्यांचे रूपांतर एका नवीन व्यक्तिमत्वामध्ये झाले आणि त्यांना महात्मा गांधी, महात्मा बापू असे संबोधले गेले, राष्ट्रपिता. ओके, लक्षात घ्यायचे दक्षिण आफ्रिका. पहा आपला पुढील प्रश्न, सर्वप्रथम होमरूल चळवळ कोणी सुरू केली? मित्रांनो मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. Alan Hume, Annie Besant, Annie Besant आणि मादाम कामा आणि गोपालकृष्ण गोखले. मित्रांनो सर्वप्रथम होमरूल चळवळ कोणी सुरू केली आपल्याला कमेंट्स मध्ये सांगायचंय. पहा आपल्याजवळ ऑप्शन आहेत मित्रांनो, मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस ला हा प्रश्न विचारण्यात आलाय. ओके, तर पटापट कमेंट्स करून सांगायचे.
कमेंट्स करून सांगा मित्रांनो. तर सर्वप्रथम होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर पहा लक्षात घ्या, ॲनी बेझंट बेझंट मित्रांनो एकोणीसशे सोळा मध्ये सुरू झाले. याचे मुख्य उद्दिष्ट ब्रिटिश साम्राज्यातील घटनात्मक पद्धतीत वापर भारतासाठी स्वराज्य स्थापन करणे होते. मित्रांनो याचा जो वापर होता तो ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक यांच्या नेतृत्वाखाली सन एकोणीसशे सोळा मध्ये देशात होमरूल चळवळ सुरू झाली. बाळ गंगाधर टिळकांनी आंदोलनादरम्यान लोकप्रिय घोषणा दिली आणि मित्रांनो स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा घोषणा करत होमरूल चळवळीची सुरुवात केली आणि ब्रिटिश आधिपत्याखाली ब्रिटिशाला दाबून काढले. ओके मित्रांनो, ॲनी बेझंट हे लक्षात घ्यायचे, त्यात बाळ गंगाधर टिळक हे महत्वाचे नाव आपण लक्षात घ्यायचे. पहा पुढील प्रश्न, पुणे करारावर कोणी स्वाक्षऱ्या केल्या? मित्रांनो जो पुणे करार होता हा खूप ऐतिहासिक करार मानला जातो आणि याच्यावर स्वाक्षऱ्या कोणी केल्या आपल्याला सांगायचे. मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस चा आपला हा प्रश्न आहे. पहा बी आर आंबेडकर आणि गो ग आगरकर, गो ग रानडे, बी आर आंबेडकर, त्याचबरोबर लोकमान्य टिळक आणि आगरकर आणि महात्मा गांधी आणि आंबेडकर. तर पहा सांगा की पुणे कराराची कोणी स्वाक्षऱ्या केल्या? खूप ऐतिहासिक आहे मित्रांनो हे. ओके, मनीषा म्हणतायत दोन, ऋतुजा म्हणतायत चार, मनीषा चार. महाराष्ट्रात लोकमान्य टिळक, अगदी बरोबर. चला जे विद्यार्थी नवीन आपल्या चॅनलला जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगा मित्रांनो, कमेंट्स करून सांगा मित्रांनो. चला पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो, पुणे करारावर कोणी स्वाक्षऱ्या केल्या. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या. मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र संपूर्ण विषय मित्रांनो स्पर्धा परीक्षांतील यांतील I am P question आणि त्याचबरोबर आपले कोर्सेस तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलला मोफत मिळतील. R R B group D, S S C G D असे संपूर्ण मित्रांनो एन टी पी सी सर्व कोर्स आपल्याला मोफत या ठिकाणी चॅनलवर मिळतील. आणि मित्रांनो आपलं ऍप देखील आहे, More Sir Academy नावाचं ऍप आहे, ते तुम्ही आपल्या प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करू शकता आणि त्यात मित्रांनो अगदी कमी मूल्यात तुम्हाला कोर्स त्यात पेड होऊ शकतात. तुम्हाला काही अडचण असेल तर नव्वद एकवीस अठ्ठावीस अकरा साठ आपल्या चॅनलला नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर विचारून घ्या. ओके, पहा याचे योग्य उत्तर मित्रांनो महात्मा गांधी आणि बी आर आंबेडकर. जो पुणे करार होता ऐतिहासिक करार, तो महात्मा गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये झाला. चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुण्याच्या येरवाडा मध्यवर्ती कारागृहात ही घटना घडली मित्रांनो. आणि महात्मा गांधी आणि बी आर आंबेडकर यांच्यातील हा करार होता, लक्षात घ्या. ज्यानंतर महात्मा गांधींनी आपले उपोषण समाप्त केले. मित्रांनो आपले उपोषण यानंतर महात्मा गांधींनी समाप्त केले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात?
अगदी सोपा आणि भारी प्रश्न आहे मित्रांनो. मुंबई लोहमार्ग दोन हजार चोवीस, अमरावती दोन हजार तेवीस, सिंधुदुर्ग दोन हजार तेवीस आणि वीस पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आला आलाय, त्यामुळे मी बोललो मित्रांनो अगदी सोपा प्रश्न आहे. तर सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? Lord Ripon, Lord William Bentinck, Lord Dalhousie आणि लॉर्ड वेल्सी. मित्रांनो शब्द आवड वाटतात पण खूप छान शब्द आहेत. ओके, तर कमेंट्स करून सांगायचे याचे योग्य उत्तर काय असणार आहे. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपले विज्ञान विषयाचे व्हिडिओ त्याचबरोबर चॅनलला उपलब्ध आहेत. ओके, महामॅरेथॉन आहेत मित्रांनो, मराठी व्याकरणाचे भरपूर सारे असे मा ओके, अगदी बरोबर मित्र, अगदी बरोबर. रमेश, मनीषा, ऋतुजा, ओके, अगदी बरोबर. उद्या देखील मित्रांनो नऊ ते साडेनऊ ला आपलं लाईव्ह सुरू होईल. हा, हे लक्षात घ्यायचे. इतिहासावरील महत्त्वाचे प्रश्न आपण उद्या घेऊन येणार आहोत. तर लॉर्ड रिपन मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक जो लॉर्ड रिपन होता यास म्हटले जाते. ओके, त्याचबरोबर आपला पुढील प्रश्न, सतीबंध कायदा अठराशे एकोणतीस ला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला? मित्रांनो भारतातील जो सतीबंध कायदा आला तो कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला आपल्याला सांगायचे. मुंबई लोहमार्ग दोन हजार चोवीस आणि एस आर पी एफ नागपूर दोन हजार चोवीस आणि पुणे लोहमार्ग दोन हजार तेवीस ला हा प्रश्न विचारण्यात आलाय. पाच विल्यम बेंटिंक, दोन रॉबर्ट क्लाइव्ह, तीन लॉर्ड कर्जन आणि लॉर्ड रिपन. मित्रांनो कमेंट्स करून सांगा की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, अगदी सोपं आहे. सतीबंदी कायदा अठराशे एकोणतीस ला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केलाय? जीवन, मनीषा, ओके, आयोनिक, अनुष्का, रमेश, अगदी बरोबर, अगदी बरोबर. चला, जे विद्यार्थी आपल्या चॅनलला जोडले जात असतील त्यांनी कमेंट सेक्शन मध्ये कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय महत्वपूर्ण असणारे प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी आहेत मित्रांनो. इतिहासावरची लवकरच तुम्हाला कोर्स पण अपलोड होतील आणि त्याचबरोबर आपले विज्ञान विषयाचे आणि मराठी व्याकरण विषयाचे लेक्चर सुद्धा या ठिकाणी सुरू होतील. फक्त तुम्ही आपल्यासोबत लाईव्हला दररोज यायचे. उद्या सकाळी नऊ ते साडेनऊ वाजता आपला लाईव्ह सुरू होईल. तशी नोटिफिकेशन तुम्हाला संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. तर योग्य उत्तर मित्रांनो लक्षात घ्या, विल्यम बेंटिंक हे सतीबंधा कायदा अठराशे एकोणतीस ला यांनी संमत केला. लॉर्ड विल्यम बेंटिंक चार डिसेंबर अठराशे एकोणतीस रोजी सतीबंदीचा कायदा केला आणि सती जाणे हा फौजदारी गुन्हा म्हणून घोषित करण्यात आला. मित्रांनो आपल्या पारंपरिक ज्या रूढा होत्या, सती म्हणजे जर आपला नवरा वारला तर सतीला सती जावं लागत होते. हा, जिवंत असताना तर तो इंग्रजांना तो कायदा त्यांनी केला की असं नाही झालं पाहिजे, तर ते झाले. सध्या भारतात एकोणीसशे सत्याऐंशी चा सतीबंदीचा अधिनियम the commission of Sati prevention act जारी आहे मित्रांनो आज देखील. आणि सतीची प्रथा बंद व्हावी म्हणून प्रयत्न करणारे महान व्यक्ती म्हणजे राजा राममोहन रॉय आणि नाना शंकर शेठ हे व्यक्तिमत्व अतिशय आग्रही होतं, लक्षात घ्या. राजा राममोहन रॉय आपण नाव वाचले असेल. तर मित्रांनो सतीबंध कायदा ओके लक्षात आला. जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या, बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. अशाच प्रकारे मित्रांनो ओके मित्रांनो उद्या भेटूया आपण आपल्या नऊ ते साडेनऊच्या लाईव्हच्या लेक्चरला. पोलीस भरती इतिहासाची महत्वपूर्ण प्रश्न भाग दोन घेऊन येऊ. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you friends watching this video.
पर्यंत आहेत का?
सहाशे नाही कॉन्कर्ड वीस का टोटल सहाशे.
सहाशे झाल्या. सहाशे. हो, हो, वाटते.
वाच टाइम काय आहे आपल्या आधी वाच टाइम अठरा अठरा.